Audio Jungle.
यावर्षी पंधरावा मृदगंध पुरस्कार रवींद्र नाट्य मंदिर येथे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता जाहीर करण्यात आलेला आहे. त्यासाठी आज रवींद्र नाट्य मंदिर येथेच प्रेस कॉन्फरन्स होती आणि त्यानिमित्ताने अ, नंदेश उमप आपल्या सोबत आहेत आणि अ, त्यांच्याच अ, तोंडून आपण ह्या सगळ्या कार्यक्रमाचा अ, जे स्वरूप आहे ते समजून घेणार आहोत. तर ऐकूया नंदेश दादा काय बोलत आहेत.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय भीम. मी नंदेश वत्सला विठ्ठल उमप आणि यंदाचा पंधरावा लोकशाहीर विठ्ठल उमप स्मृती संगीत समारोह व विठ्ठल उमप फाउंडेशनचा मृदगंध पुरस्कार दोन हजार पंचवीस याची घोषणा आम्ही केली आणि आता तुम्हा सगळ्यांना माहीत व्हावं म्हणून याचं संगीत समारोहामध्ये आपण सर्वप्रथम संगीत समारोहाची पण लोक वाट पाहत असतात की कोण याच्यामध्ये यंदा परफॉर्म करणार, सादरीकरण कोणाचं आहे, कारण बाबांना ती सांगीतिक मानवंदना असते जी दरवर्षी आम्ही देत असतो आणि ती यंदाची मानवंदना म्हणजे लोककलेच्या माध्यमातनं, म्हणजे लावणी ही आपली पूर्वपार जी लोककला फक्त मुंबईत महाराष्ट्रात नव्हे तर जगाच्या पाठीवर गेलेली आहे आणि ती लावणी त्याचं संवर्धन करणारी आणि ऑथेंटिकपणे सादर करणारी रेश्मा वर्षा परितेकर या हे आपल्या लावणीची संगतबारी सादर करणार आहेत आणि त्यांच्याबरोबर अनेक असा मोठा ग्रुप आहे छान, तर तो पुण्यावर नेणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे काय म्हणूया एक आमच्या आमच्या सगळ्या कलाकारांचे एक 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 आधार असा किंवा संगीतातलं एक खूप असं मोठं नाव ज्याने सतार अगदी घराघरात मनामनात पोहोचवली ते पद्मश्री उस्ताद शाहिद परवेज खान. म्हणजे लोक वाट पाहत आहेत त्यांचा परफॉर्मन्स बघायला आणि त्यांना बघायला, तर त्यांचे पाय देखील आमच्या या समा संगीत समारोहाला लागणार आहेत. आम्ही खूप आमचं भाग्य आहे, आम्ही खूप काय म्हणतो ना, आम्ही खूप आनंदून गेलेलो आहोत की ते कधी त्यांचं परफॉर्मन्स आम्ही बघतो आहेत. तर अशा संगीत सांगीतिक मानवंदनेने बाबांना मानवंदना, सांगीतिक वेने बाबांना मानवंदना देणार. त्याचबरोबर समीरा गुजर याचं सूत्रसंचालन करते आहे. ॲडव्होकेट आशिषजी शेलार आपले सांस्कृतिक मंत्री येत आहेत, त्याचबरोबर आमदार अमितजी साटम येत आहेत, त्याचबरोबर आमचे अर्थतज्ज्ञ आपल्या सगळ्यांचे लाडके आणि एक खूप एक बुलंद आवाज है ना, समाजासाठी एक बुलंद आवाज आणि खूप अभ्यासू व्यक्ती आपण म्हणूया माजी खासदार भालचंद्र मुणगेकर साहेब येत आहेत. त्यांचा बाबांशी खूप वेगळा आणि चांगला घरोबा होता, खूप चांगला संबंध होता. त्याचबरोबर I A S officer आपले डॉक्टर हर्ष हर्षदीप कांबळे साहेब येत आहेत.
आपले सा सांस्कृतिक संचालक चौरे साहेब येत आहेत. त्याचबरोबर हां पु ल देशपांडे अकादमीच्या मिनलजी जोगळेकर ते पण येत आहेत आणि अनेक मान्यवर येत आहेत. तर असा हा पुरस्कार आणि याला पुरस्काराला येणारी मंडळी आता आपण नावं आम्ही घोषित करणार आहोत. तर पहिलं नाव ज्याचं आता मी दोन चार वर्षापूर्वी नवोन्मेष प्रतिभा असा एक आम्ही एक कॅटेगरी सुरू केली आहे जी तरुणांसाठी आहे, जी तरुण आहे आणि जीवनगौरव.
नवीन नवीन कॅटेगरी
आम्ही बघा दोन म्हणजे किती, एक तरुणांसाठी आणि एक जीवनगौरव पुरस्कार असं ज्येष्ठांसाठी, असं मला वाटतं पहिल्यांदाच होत असेल असं मला वाटतं.
ज्येष्ठांसाठी असं
तर ते नवोन्मेष पुरस्कार हा रिंकू राजगुरू म्हणजे जी आर्ची आपली सैराटमधनं आलेली आणि सैराटपणे तिचा प्रवास सुरू आहे, तर ती अगदी गरीब घराण्यातलं आलेली, काय म्हणतो ना, अगदी खूप मेहनत करून आलेली मुल मुलगी, तिला नवोन्मेष पुरस्कार आहे.
सैराटची
त्याचबरोबर आपण एक शिल्पकला म्हणून यावेळेस आम्ही एक कॅटेगरी ॲड केलेली आहे. शिल्पकला पुरस्कार चित्रकार म्हणून श्री प्रदीपजी शिंदे, ज्यांचा ज्यांनी माजीवडा या ठिकाणी असेल, म्हणजे त्यांनी दगडांचं शिल्प तुम्ही जर बघितलं असेल किंवा जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये त्यांचे खूप त्यांनी बनवलेले, किंवा मोजे मला वाटतं एक एक त्यांनी त्यांचंही शिल्प बनवलेलं आहे. त्यानंतर ते रवींद्र नाट्य मंदिरामध्ये आपण ज्यांना बघितलं आपण खाली, तर श्रीफळ आहे एंट्रीलाच अगदी, ती जी घंटा जी आहे, तिसरी घंटा आमच्या नाटकाला असते, ती नारळ आणि ते ते त्यांनी ते त्याच्या प्रतिकृती ती ती बनवलेली आहे ते, आणि अनेक अशी त्यांनी शिल्प बनवलेली आहेत. जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधले श्री प्रदीपजी शिंदे त्यांना शिल्पकार म्हणून यंदाचा हा पुरस्कार जे आर्टशी निगडीत आहेत. त्याचबरोबर आमचे दिग्दर्शक या महाराष्ट्रामधले खूप नावाजलेले, ज्यांनी हरिश्चंद्राची फॅक्टरी आपल्याला हा सिनेमा दिला, त्यानंतर अनेक सिनेमे नाच ग घुमा असतील किंवा मग अनेक सिनेमे त्यांना आपण म्हणूया नाटकांमध्ये त्यांनी सुरुवात केलेली, उत्तम लेखक दिग्दर्शक असे परेश मोकाशे त्यांना यंदाचा मृदगंध पुरस्कार जाहीर होतो आहे. त्याचबरोबर मधुगंधा कुलकर्णी जी निर्माती आहे, जी लेखिका आहे, जी दिग्दर्शिका आहे, जी खूप चांगली आमची मैत्रीण आहे आणि खूप चांगलं काम करते आहे, त्यांना पण यंदाचा मृदगंध पुरस्कार आहे. त्याचबरोबर एक नाव आहे जे सगळीकडे जे असतं, त्याला आपण सगळा चेहरा तो सगळीकडे असतो आणि तो हसतमुख चेहरा गेली चाळीस वर्ष या महाराष्ट्राच्या या स्क्रीनवर आपण पाहत आलोत. अगदी टुरटूरपासूनचा किंवा अगदी काय म्हणतो ना, गंमत जम्मतपासून अनेक सिनेमे त्याने केले. अगदी सरफरोशपासून किंवा तेजाबपासून तो चेहरा आहे आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा आणि तो चेहरा म्हणजे आमचा लाडका श्री जयवंतदादा वाडकर यांना अभिनयाचा यंदाचा पुरस्कार आहे. त्याचबरोबर लोककलेचा पुरस्कार आपण ज्यांनी अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार आत्ताच्या सद्यस्थितीत लिहिणारा शाहीर, अंधार फार झाला दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, पुन्हा एकदा शिवाजी महाराजांना जन्म घ्यावा, त्यांचे विचार पुन्हा एकदा रुजावे म्हणून शाहिरी लिहिणारे आणि लोककलेच्या क्षेत्रात एक खूप एक चांगलं मोठं नाव आत्ताच्या सद्यस्थितीत आणि चाळीस वर्ष काम करतायत असे आमचे श्री राजू राऊत, त्यांना लोककलेचा हा पुरस्कार दिला जाणार आहे. त्याचबरोबर जीवनगौरव पुरस्कार ज्याची खूप लोक आतुरतेने वाट पाहतात, त्यांना अनेक पुरस्कार मिळालेत, पण विठ्ठल उमपांच्या नावाने हा पुरस्कार किंवा मिळणं हे पहिल्यांदा आमच्यासाठी पण खूप आनंदाची गोष्ट आहे की त्यांना आणि त्यांनी तो स्वीकारला खूप मोठ्या मनानं त्यांनी, आणि स्वीकारणारच ते. बाबांचं नुसतं नाव घेतलं तर ते खूप त्यांच्या अंगावर शहारे आले होते आणि त्यांच्या आठवणी मला सांगत होते बाबांबद्दलच्या. पन्नास वर्ष ज्यांनी प्रदीर्घ गझलला वाहून घेतलं, मराठी गझला आणि मराठी उर्दू गझला ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं आणि पन्नास वर्ष ज्यांनी घालवली, असे गझल नवाज आपल्या सगळ्यांचे लाडके श्री भीमराव पांचाळे साहेब, त्यांना यंदाचा जीवनगौरव पुरस्कार दिला जाणार आहे, प्रदान कर केला जाणार आहे सव्वीस नोव्हेंबर संध्याकाळी सहा वाजता रवींद्र नाट्य मंदिरात. या पुरस्काराचा असं आहे की याचं डफ मानपत्र, शाल श्रीफळ याचं मानपत्र फार विशिष्ट आहे आणि ते देखील एका डफावर आहे, जे शाहिराचं प्रतीक आहे. त्या डफावर मानपत्र आणि बाबाची प्रतिकृती असलेलं एक खूप असं जांभूळ आख्यानाच्या त्या त्या आविर्भावातलं ते बाबाची प्रतिकृती असलेला एक तो पुरस्कार आम्ही यंदा प्रदान करणार आहोत आणि हा विनामूल्य आहे. आपण नक्की या, सगळ्यांनी या, कारण हा सोहळा आपल्याशिवाय अधुरा आहे, अर्धवट आहे. आपण सगळे याल, बाबांसाठी याल, सोहळ्यासाठी याल, अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून.
धन्यवाद दादा. आणि अ, अ, अगदी अ, जाता जाता तुम्ही तर सगळंच अ, मला जे विच विचारायचं होतं ते सांगून टाकलं आहे, त्याच्यामुळे अगदी शेवटचा प्रश्न मी तुम्हाला या निमित्ताने विचार, आजच्या तरुणांना लोकसंगीताबद्दल तुम्ही काय सांगू शकता आणि येणाऱ्या काळात तुम्ही अ, विठ्ठल उमप फाउंडेशनच्या माध्यमातून युवा पिढीसाठी काय करू इच्छिता?
बघा, विठ्ठल उमप फाउंडेशन किंवा लोकशाहीर विठ्ठल उमप थिएटर्स हे त्याच्या आधी आहे. म्हणजे त्या त्याला बाबा पण आमच्याबरोबर काम करत होते. आधी बाबाचा कार्यक्रम होता लो महाराष्ट्राचे लोकसंगीत, त्याच्यात बाबा तीन तास काम करत होता, लोकसंगीत जपत होता, म्हणजे अगदी अठ्ठ्याण्णवपासून.
बाबा गातोय साठ अठ्ठ्याण्णव साठपासून जलसे गातोय. बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर पोटावर सुरे खाणारा माझा बाबा होता आणि तीच आम्ही पुढे लेगसी पुढे घेऊन जातो. बाबासाहेबांचे विचार असतील, छत्रपती शिवरायांचे, शाहू महाराजांचे, ज्योतिबांचे विचार असतील, अनेक संतांचे विचार असतील, तर हे पुढे घेऊन जाताना काय म्हणूया आपण की तरुण पिढी ही पुढे कशी वाढेल हे विठ्ठल उमप थिएटर्स नेहमी बघत आलं आहे. एक आपल्या चळवळीचं काम करता करता, सामाजिक काम करता करता, प्रबोधन करता करता आपली लोककला टिकावी म्हणूनही आम्ही काम करतो. आणि ते काम नुसतं काम नाही आहे, तर तो एक विचार आहे. आजची मुलं फक्त लोकसंगीत मला येतंय म्हणून मी वाजवतोय, गातोय, तर त्याच्यामागे एक विचार असावा जो संतांनी आपल्या भारुडातनं दिलाय, नाही का, ज्या गवळणीतनं दिलाय. संतांच्या गवळणी आपण जर पाहिल्या तर त्यातनं दिलेलं आहे, लावण्यांमधनं दिलेलं आहे. आता लावण्या काही फक्त तशाच नाही, त्या अध्या आध्यात्मिक लावण्या पण आहेत. पोवाडे फक्त काही शूरवीरांचे नाही, तर ते आध्यात्मिक पोवाडे पण आहेत. तर या सगळ्यातनं आपण काय बोध घेतो, तर तरुण पिढीने मला असं वाटतं ना थोडा अभ्यास करणं आणि चिंतन करणं फार गरजेचं आहे. चिंतन हा शब्द मी वापरतोय, अभ्यास नाही, चिंतन. म्हणजे अभ्यासावर मी चिंतन करतो की नाही, म्हणजे चिंतन काय आहे, तर मी ते कसं प्रेझेंट केलं पाहिजे, ते काय आहे, कशामुळे आहे, कोणामुळे आहे, कुठून आहे, मग ते कुठे जाणार आहे, या सगळ्या गोष्टी, या कंगोरेचं चिंतन करणं आजच्या पिढीने फार गरजेचं आहे. म्हणजे नुसतं धांगडधिंगा केला म्हणजे लोकसंगीत होत नाही. पुन्हा सांगतो, अगदी एक ढोलकी वाजली तरी एका ढोलकीवर आमच्या बाबांनी आणि राजाराम भाऊंनी आणि राम जामगावकरांनी आणि अनेक लालाजी होते त्यांची ढोलकी वाजले लोक नाचायचे. आजही आम्ही आमचे छोटे छोटेच कार्यक्रम असतात, आम्ही सात लोकच असतो, पण अमेरिकेत आमच्या ढोलकीवर आणि आमच्या हार्मोनियमवर लोक तुडुंब नाचतात. तुम्हाला ते नॅक ती कळली पाहिजे. नुसता धांगडधिंगा किंवा खूप आजचं खूप घाई होती आहे, आज मला संपवायची घाई आहे, कधी एकदा माझं ऐकताय तुम्ही, त्यांचं नका मग. तर हे हे असं न करता सावकाशपणे आपली संस्कृती, आपलं साहित्य, आपली कला ही लोकांमध्ये हे त्यांच्या मनात कशी उतरेल बघा. फक्त रील्समध्ये उतरण्यापेक्षा ते रील्स मनात कसं उतरतायत आणि डोक्यात कसं जातंय आणि ते कसं त्याचं अनुकरण करतायत हे जास्त गरजेचं असं मला तरी वाटतं.
अगदी महत्त्वाचं ह्या निमित्ताने दादांनी ते सांगितलेलं आहे. नंदेश उमपांचे हे विचारच ह्या मृदगंध पुर पुरस्काराला लाभलेले आहेत आणि पंधरा वर्ष सातत्याने एखादी संस्था एक पुरस्कार, एक विचार घेऊन महाराष्ट्रात फिरत आहे, हेच खूप महत्त्वाचं आहे. शासन ह्या बाबतीत किती महत्त्वाचा निर्णय घेतं हे नंतरचं आहे, पण एक मुलगा म्हणून ज्यावेळेला नंदेशदादा हे पाऊल उचलतात त्यावेळेला ते महाराष्ट्रासाठी गौरवाची गोष्ट आहे असं मी नमूद करू इच्छितो. विशाल महाराष्ट्रासाठी नंदेशदादांनी आपल्याला आव्हान केलेलंच आहे. फक्त जाता जाता दादांना विनंती करतो, एक सुरेल आवाजामध्ये आमच्या रसिकांसाठी एक गाणं होऊन जाऊ द्या.
तुमचं Vishal Maharashtra आहे ॲक्च्युली, आणि महाराष्ट्र गीत आत्ता ज्याला राज्यगीताचा दर्जा मिळालेला आहे.
Maharashtra
आणि मला सांगायला आवडेल, ते महाराष्ट्र गीत जिथे आत्ता तुम्ही आपण सगळे ऐकतो कॉलेजेसमधनं, आमदार खासदार कुठल्याही सभेमधनं, कुठल्याही विधानभवनामधनं, विधानसभे जे आपण ऐकतो आजचे महाराष्ट्र गीत, ते मी, अवधूत, वैशाली आम्ही सगळ्यांनी गायलेलं, तुम्ही आमचा आवाज ऐकता, तेच तीच मी एक लाईन तुम्हाला ऐकवेन. भीती न आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, भीती न आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. आणि पाहत रहा Vishal Maharashtra.
धन्यवाद दादा. आणि न विसरता सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता रवींद्र नाट्य मंदिर येथे ह्या पुरस्काराला आपण उपस्थित राहत आहे याची नोंद घ्या. धन्यवाद.
Audio Jungle.